पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर रोडवरील फेटरीगाव परिसरात असलेल्या एका ओयो हॉटेलमध्ये प्रेमसंबंधातून घडलेल्या निर्घृण हत्याकांडाने संपूर्ण शहर हादरून गेले आहे. प्रियकरानेच आपल्या प्रेयसीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मृत तरुणीचे नाव रुचिता राजेंद्र भांगे, वय वर्ष एकवीस असे असून तिचा मूळ मुक्काम आष्टी खुर्द कळमेश्वर येथे आहे. सध्या ती गिट्टीन खदान परिसरात वास्तव्यास होती. आरोपी प्रियकराचे नाव सौरभ जामगडे, वय वर्ष चोवीस, राहणार आष्टी खुर्द असे आहे. प्राथमिक माहितीनुसार गुरुवारी दोघेही संबंधित ओयो हॉटेलमध्ये दाखल झाले. खोलीत गेल्यानंतर काही वेळातच त्यांच्यात वाद सुरू झाला. हा वाद इतका टोकाला गेला की संतप्त झालेल्या सौरभने जवळील चाकूने रुती रुचिताच्या गळ्यावर जोरदार वार केला. या हल्ल्यात रुचिता गंभीर जखमी झाली आणि हॉटेल कर्मचाऱ्यांना काही समजण्याच्या आतच तिचा प्रचंड रक्तस्राव झाला आणि काही वेळातच तिचा मृत्यू झाला. आरोपी प्रियकराने पुरावे नष्ट करण्याचा आणि पोलिसांच्या हाती न लागण्याचा प्रयत्न करत हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारून पळून पळ काढल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच हॉटेल प्रशासनाने तात्काळ कळमेश्वर पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी हॉटेलमधील खोलीची पाहणी करून पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आली असून हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. आरोपीच्या हालचालीचा माग काढण्याचे काम सुरू आहे. तसेच मृत तरुणी आणि आरोपी यांच्यातील प्रेमसंबंध, वादाचे नेमके कारण आणि घटनेमागील पार्श्वभूमीचा सखोल तपास केला जातोय. दरम्यान प्रेम प्रकरणातून वाढत चाललेल्या हिंसक घटनांमुळे नागपूर शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.